आरपीआय तालुका अध्यक्ष खेडकर अण्णासाहेब आपल्या समोर आहे. अण्णासाहेब, आपण या ठिकाणी सचिनदादा सोमवंशी यांचे जे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी आले आहात का?
हो, खरं तर आजचे आमचे सहकारी मित्र आदरणीय सचिनदादा सोमवंशी यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी स्वर्गीय संतोष देशमुख यांचा जो खून झालेला आहे हा खून संपूर्ण राज्यभर गाजत आहे आणि त्या संतोष देशमुखाच्या मारेकऱ्यांना फाशी व्हावी यासाठी त्यांनी वाढदिवस साजरा न करता त्यांच्या उदांत हेतूने त्यांनी हे या ठिकाणी आंदोलन उभं केलेलं आहे. खरं म्हणजे हा त्यांचा हे आंदोलन म्हणजे जनसामान्य लोकांच्या मनातलं एक स्थान त्यांनी निर्माण केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे, आपला वाढदिवस न साजरा करता त्या मारेकऱ्यांना फाशी व्हावी म्हणून हे आंदोलन त्यांनी केलं आहे. खरं तर त्यांचा आदर्श सर्वसामान्य लोकांनी या ठिकाणी घेतला पाहिजे. यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आम्ही त्यांना या ठिकाणी जाहीर पाठिंबा देत आहोत आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून आदरणीय सचिनदादा सोमवंशी या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हे आंदोलन या ठिकाणी करत आहे.
आपल्या वाढदिवसानिमित्ताने आपण एक अनोख्या पद्धतीने उपोषण सुरू केलं आहे.
बीड जिल्ह्यामध्ये मस्का जोगचे जे सरपंच होते संतोष देशमुख स्वर्गीय, त्यांची नऊ डिसेंबर रोजी हत्या करण्यात आली. हत्या नव्हे तर निर्घृण हत्या करण्यात आली. आणि निर्घृण हत्या ही एका जो कट असतो त्या कट सामील करून ही हत्या केली गेली. आणि म्हणून ह्या माझा आज वाढदिवस होता आणि मी जेव्हा जेव्हा संतोष देशमुखांचा परिवार रडताना बघितला, त्यांची मुलीला बघितल्या, त्या भावना बघितल्या आणि संतोष देशमुख सारखा इतक्या चांगल्या माणसाचा जीव जातो आहे आणि तो जीव निर्घृणपणे खून करून जातोय, तर मारेकरी किती खतरनाक हैवान असतील, हैवानला पण लाजवतील असे त्याने कृत्य केलेलं आहे. आणि म्हणून या घटनेला जे जबाबदार आहे त्यातला जो कृष्णा हांडे आहे अजूनही सापडला नाही पोलिसांना. त्यात त्या मारेकऱ्यांची जे आहे त्यांची नार्कोटेस्ट व्हायला पाहिजे. संतोष देशमुखांची जी आर्थिक हानी झाली परिवाराची त्यांना एक कोटी रुपये मिळायला पाहिजे. संतोष देशमुख सारखे जे चांगलं काम करणारे आहेत ते गावागावामध्ये भरपूर लोक असतात, त्यांचा बळी जायला नको पाहिजे. देवेंद्र फडणवीसांकडे मुख्यमंत्री पद पण आहे, गृहमंत्री पण आहेत आणि असं असताना देखील कुणाचा म्हणजे तो कायदा आणि सुव्यवस्था जो आहे तर कायद्याचं राज्य यायला पाहिजे. या सगळ्या मागण्या घेऊन एक कोटी रुपये त्यांना आर्थिक मदत मिळायला पाहिजे आणि निवृत्त न्यायाधीश जे आहेत त्यांच्या मार्फत ही चौकशी व्हायला पाहिजे, ती समिती व्हायला पाहिजे. आणि जे बसवराज तेली जे एस I टीचे प्रमुख आहेत त्यांची बदली व्हायला नको पाहिजे, त्याच अधिकाऱ्याच्या कडून न्याय मिळाला पाहिजे. फास्टट्रॅक मध्ये हा कोर्टात चालला पाहिजे की मारेकऱ्यांना जेव्हा शिक्षा होईल त्यावेळेला समाजामध्ये यांचे जो दबाव तयार होईल, नाही तर गुंडागिरी वाढून जाईल. गावागावामध्ये गुंडागिरी वाढते आणि ही जी गुंडागिरी आहे, दहशत आहे, याला नेमकं कारण कोण आहे, कोण कारणीभूत आहे, हे प्रश्न समाजामध्ये आपण निर्माण होत आहे. आणि एका दलित बांधवाला वाचमानला वाचवायला संतोष देशमुख गेले होते ते जर ठरवलं असेल त्यांनी की घरी झोपून राहायचं बा, आपल्या गावाचा माणूस मार खातोय खाऊ द्यावा, तर नाही, पण एक सामाजिक बांधिलकी, गावातला माणूस ते म्हणून गेले होते. मग त्याचं त्यांनी इतकं केलं मारेकरांनी पंचेचाळीस इंचचा गॅसचा पाईप त्याला मूठ बांधली, दोऱ्याची मूठ, त्याच्यावरती तार बांधून त्याच्याने वार करणे, अडीचशे वार त्यांनी केले. अडीचशे वारावर समजा त्यांनी त्या जे असतात बर्गर बर्गर तोडल्या त्यांच्या छातीवर उभा राहून. त्यानंतर जेव्हा तो पाणी मागत होता, संतोष देशमुख पाणी मागतायत आणि त्यांच्या तोंडात तुम्ही लघवी करतायत, लघुशंका करतायत. इतकं जर खतरनाक काम असेल आणि इतकं जर वाईट असेल तर हे माणुसकीला तर कायमा फासणार आहेच, पण भविष्य हे भयानक आहे. म्हणून या घटनेचा निषेध म्हणून जे समाजमन ज्याला म्हणतो आपण, जर तुम्ही जर समाजमनामध्ये जर तुम्ही जर अशाच घटना तुम्ही खपून घेत असाल तर हे चुकीचं आहे. म्हणून मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक या नात्याने मी महाराष्ट्राच्या वतीने या ठिकाणी खानदेशामधून पहिल्यांदाच माझा वाढदिवस साजरा न करता कुठले गुच्छे नका द्या, काही नका द्या, फक्त याला पाठिंबा द्या म्हणून आव्हान केलं होतं. अनेक लोकांनी, अनेक सामाजिक स्तरातून अनेक लोकांनी आपल्याला पाठिंबा दिला आहे. माझी एकच मागणी की बुवा या गोष्टीला न्याय मिळाला पाहिजे, फास्ट ट्रॅकवर जाऊन शिक्षा व्हायला पाहिजे. शिक्षा झाली तरच पुन्हा असा कोणाचा संतोष देशमुखाचा बळी जाणार नाही. आणि जे ही जी मारेकरी आहेत कराडसारखे जे जे गँग तयार करतायत ती गँग तयार होणार नाही, या मागण्या मी केल्या आहे.
संतोष देशमुखांचा जे प्रकरण आहे पूर्ण देशभरात गाजलं. राज्यातील प्रत्येक गावामध्ये संतोष देशमुख कोण होते हे माहीत झालं. आपण पाचोरा स्थानिक प्रशासनाला किंवा स्थानिक आमदारांना याच्यातून काय सूचित करू इच्छिता?
मी स्थानिक प्रशासनाला एकच सांगितलं, कालच मी पोलीस निरीक्षकाशी चर्चा केली की पाचोरा शहरामध्ये जी गुंडागिरी आणि दहशतचं वातावरण जे तयार होतंय ते सुद्धा व्हायला नको पाहिजे. मी नम्र हात जोडून विनंती करतो आहे. मला काही नाही, मी पण मी सामाजिक काम करतो, पत्रकार, राजकारणी, पण या घटना घडायला नको पाहिजे. यांना कारणीभूत कोण आहे? तर मला जेवढ्या तुम्ही पोलीस प्रशासनाने आपला धाक, दहशत ही त्याच्यावर ठेवायला पाहिजे, ही कायम राहायला पाहिजे. अन्यथा पोलिसाला आणि जर पोलीस निरीक्षकाला जर बघून जर जे गुन्हेगारीचे प्रवृत्तीचे लोक आहेत जे ताट मानून जात असतील तर हे आपलं अपयश आहे. येणाऱ्या काळामध्ये या गुन्ह्याला आळा बसावा एवढी आम्ही विनंती केली आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.